नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, मराठवाडा किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी छोटासा मिनी ब्लॉग बनवलेला आहे. उन्हाळा चालू झाला की आपल्याकडे आंब्याचा सीझन चालू होतो. उन्हाळी वाळवणामध्ये पहिली जी आपली रेसिपी असते किंवा जो आपण पहिला पदार्थ बनवतो तो म्हणजे सांडगे. मग ज्यावेळेस आंबे आपल्याकडे चालू होतात त्यावेळेस आपल्याकडं छान अशी एक व्हेज थाळी बनवली जाते. मग त्या थाळीमध्ये शेवईचा भात असतो, सांडग्याची फ्राय केलेली अशी भाजी असते आणि त्याच्या जोडीला मग आंब्याचा छान असा रस असतो आणि त्यावर छान अशी सोडून घेतलेली तुपाची धार, मिरचीचा ठेचा, मिरचीच्या ठेच्याबरोबरच दह्याची वाटी. मग मिरचीच्या ठेच्याबरोबर खायचं काय तर मस्त अशी बाजरीची भाकरी. मग ताटाची आणखीन परिपूर्णता वाढण्यासाठी छान असं ठेवलेलं मीठ, मिठाबरोबरच वाढलेली मस्त अशी लिंबाची फोड आणि लिंबाच्या फोडीलाच जोडीला मस्त अशा फ्राय केलेल्या मिरच्या, कैरीचं लोणचं. तर कशी वाटली तुम्हाला ही थाळी ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग भेटू आपण पुढील अशाच छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत.